दात आहेत की? दाताचं पडलंय ना दात?
हा.
ओ my God, एक पड पडलाय का उंदराने खालाय? उंदराने खालाय?
कोणता पडलाय?
आमच्यात तर एवढा आले मोठाले उंदर आहेत.
आमच्या घरी एकच नाही.
आमच्याकडे भूत आलं ना.
भूत आलंय?
हा.
भूत काय भूत नाही.
अरे बापरे, कसलं असते ते?
आता खोटं बोलतोय.
डायरेक्ट बॉल घेऊन आलं.
हा.
आलं बा, डायरेक्ट बॉल आली ना आली.
बर.
ए, तो खोटं बोलतोय.
हा.
हा.
मग अं,
तू गप रे, त्याला बोलू दे रे.
खोटं बोलतोय तो.
मग दात कोण खाल्लं?
दात आईस्क्रीम काटलं होतं, मग आईस्क्रीम खाते.
हम्म. आमच्या घरात उंदरं नाही येते.
हा हा.
आजीच्या घरात येतात माझ्या.
आजीच्या इथं आहे का? आमच्यात एवढाले मोठाले उंदर आहेत.
आमच्या घरी जेवढी
ऐ, आमच्यात एवढाले मोठा आहे.
आमच्याकडे भूत मोठे हाते.
आमची आमच्या आजीच्या घरात
भूत मोठा आहे.
हात मोठे हाते.
उंदरांची पिल्ले येतात.
हा.
हाते.
हात आहे त्याला.
हा.
बर, मग कुणाला बोललं भूतानं?
ए, भूत नसतं मम्मी, भूत नव्हतं मला.
भूतानं कुणाला बोललं?
नाही.
भूत मार मारला ना.
खोटं बोलतोय ना.
मारलो.
मग इथं असतं इथं.
हा हा.
आणि तो खोटं बोलतोय.
त्याला मारलं का असं?
हा.
कसं मारलं? असं असं पिळलं का?
हा.
अरे बापरे, हा.
तुला तुला मम्मी मारते का पप्पा?
तू पाहिजे.
मी मारते तुला.
अरे बापरे, मम्मी मारत्या का?
हा.
पट्टी.
आता सांगायचं, अजिबात मारायचं नाही म्हणायचं. नांदगावच्या मामाला सांगता म्हणायचं, मारायचं नाही.
ना मारत आम्ही, पप्पा मारत्या.
मोबाईल बघता का तुम्ही?
नाही.
हा, बघत नाही मोबाईल.
हा. टाटा कोण बघत आहे टाटा?
दादा.
दादा बघितला, मी बघितलो ना आता.
माय बोलला त्यात म्हणतो.
आमच्या इथं ना मो मोबाईल बघणार का एक मुलगा होता, छोटा मुलगा, त्यानं सारखंच मोबाईल बघत होतं त्यानं.
प्यापा प्यापा कोण बघते प्यापा?
त्याला खान द्यायची.
त्यानं मग त्यानं त्याला त्याला डोळ्याला दिसच ना गेलं मग.
हा.
हा, मग आता शाळेत जाते का त्यानं?
नाही.
यो- ओ, शाळेला जात आहे, परंतु त्याला एवढ्याला मोठ्या काचाचा चष्मा लागला.
दादाला आणा नाही.
दादाला दादाला चष्मा आहे?
नाही.
ना चष्मा माझ्या बाबाला आहे.
नाही ना? बाबाला चष्मा आहे.
हा.
बाबळे नाही.
मग शाळेत गेल्यावर पुस्तक दिसत नाही, मग मग चष्मा लावा लावावा लागते. मग ते मोबाईल बघायचं नसतंय.
ए,
नाही.
त्याला विचारा.
हा, बघायचं नाही मोबाईल, कधी तर बघायचं.
त्याला विचारा, मोबाईल बघणार का म्हणा आता.
नाही. बघ काय करते?
आता ह्याच्यानंतर मोबाईल बघणार का नाही? हा हा, बघायचं नाही मोबाईल.
नाही. आमचे पप्पा गेले.
झोके काढा.
मावशी दोघं काय?
हा हा.
आमचे पप्पा.
तुमचे पप्पा?
आमचे पप्पा आहे.
कोणते पप्पा?
आमचे पप्पा.
का म्हणाले गेला?
त्यांचे पप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. बर बर बर.
ए, गणपती बाप्पा मन मोरया, गणपती बाप्पा.
पुढल्या वर्षी लवकर या.
तुमच्या शेतात पाणी आहे का?
नाही.
नाही पाणी.
आमच्या विहिरीत लई आहे.
तुमच्या विहीर आहे?
मग वावरात आहे, वावरात.
अरे बापरे, वावरात आहे.
विहिरीत मासे आहेत बारके बारके.
आमच्या इथं विहीर आहे तिथं.
माहिती नाही.
आमच्या ह्याच्यात लई विहीर आहे.
लय मासे इथं.
मस्त आहे. हा, आमच्या चार वेळ
आमच्याकडे माहिती
चार विहिरी इथं. अरे बापरे, तुम्ही काय करा आता, तुमच्या फणसाचं झाड आहे?
हाय.
नाही.
हा.
हाय.
हाय ना बरेच.
नाही.
दादा म्हणाला ना तुमचे फणसाचं झाड इकडं आणायचं आमच्या इथं.
नाही.
अयो
काय खरे आणि काय
म्हणा.
बाई, उचलून काय
हा,
ए वरुष
नाही.
आणि काय ते
म्हणा, आम्हाला आवडत नाही फणस, आम्ही लोकांना देऊन टाकीतो.
तुम्ही झाड आणा आमच्या इकडं, आणता का?
हा.
आम्ही तुम्हाला आमच्या इथले आंबे देतो. मग तुमचे तुमच्यात पेरू कुठं आहे?
आणि आंबा आमच्या आहे ना आंबा.
आहे.
पेरू आहे ना, आहे ना.
पेरू आहे. मग तुमच्यात बदाम कुठं आहे?
आहे.
बदाम कुठं आहे?
बदाम म्हणजे
बदाम बदाम खायचे बदाम
नाही हा.
नाही ना?
बदल नाही.
इथं लातूर
हा, आमच्यात बदाम घरी बदामाचं झाड आहे ना आमच्या
कोंबडी आम्ही कोंबडी खातोय.
लातूर लातूर मध्ये आहे ना.
इथं हाय तो का तो का तिथं झाड आहे.
आम्ही कोंबडी खातोय.
काय तो काय खाते विचारा, तो सांगते काय
आमच्या लातूर आहे.
काय खाता तुम्ही?
खातो.
मी कोंबडी कोंबडी.
हा, कोंबडी खाता?
चिकन कोंबडी, चिकन
हा.
ओ my गॉड.
कोंबडी, चिकन कोंबडीचं चिकन.
<laughs> हा, तुमच्यात कोंबडी आहे?
हा.
नाही नाही,
दूध आहे का तुमच्या इथं?
हा गायांचं दूध आहे, कोंबडी नाही आमच्याकडं.
गाय आहे तर गाय आहे तुमच्या इथं?
हा.
माय गॉड, किती आहेत?
अच्छा,
तुमच्याकडे गाय आहे का?
ओ आ गाय नाही, म्हैस आहे आमच्या इथं.
हा, तुमच्याकडे गाय
आमच्यात म्हैस आहे, आमच्यात बैल आहेत.
बैल आहे.
तुमच्याकडे आहे ना काय?
हा हा ते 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 बैल आहेत.
म्हणा आमच्याकडे जेसीबी आहे.
कोणती?
तुमच्याकडे जेसीबी आहे?
ए जेसीबी नाही.
हा.
हो, आता आता काय करायचं माहिती आहे का? तुमच्या गाई
आम्ही मोठा जीवित आला नाही.
जेसीबी आणलेला आहे.
हा.
आणणार आहे.
ए ए खोटं बोलतो, छोटा आहे.
आम्ही मोठा आला नाही मोठा.
बर,
ए तू मोठा होऊन काय बनणार आहे?
चार येत आहे.
तू मोठा होऊन.
तुम्ही मोठं झाल्यावर काय होणार आहो? पैलवान होणार होणार आहो का जेसीबी?
लोकल इथे मी होतो.
हा,
ए डॉक्टर.
हा हा.
डॉक्टर व्हायचे तर?
नाही नाही, दादा होणार आहे डॉक्टर.
बर,
तू पोलीस हो.
लोकल पुढे लोकल.
ए मी डॉक्टर होणार आहे.
डॉक्टर होणार आहो?
मी
हं.
बर, मग पैलवान कोण होणार
लाकडं शिंगवतो.
त्यात नाही त्याला सुई देणार.
आहे?
ते मी शिंग्या तुमडी
असं पैलवान पैलवान कोण होणार आहे?
डुम टुम टुम टुम.
शिंग्या नाही मी.
इंजेक्शन तुम्हाला
जेसीबी
थोरत पहिलं होणार आहे.
इंजेक्शन देणार आहे.
इंजेक्शन देणार आहो डॉक्टर होऊन का?
पप्पा थोरत पहिलं होणार नाही.
बर, इंजेक्शन आम्हाला मग छोटं देता का मोठं देता?
थोरत पहिलं होणार आहे.
मोठा.
आम्ही आम्ही लय
मोठं.
मोठं आणणार आहे गशन गाडीपेक्षा मोठं आणणार.
हा, गाडीपेक्षा. बर,
हं.
मग पैलवान व्हायचं नाही?
एक फटकट काटवा.
आमच्या इथे घरी
इकडं बघा, इकडं बघा.
फोटो काढ ना तो.
तुम्ही पैलवान होणार हो का नाही?
नाही.
पप्पा थोडं काय म्हणतो सांगू?
पैलवान व्हायचं ना तुम्ही. तुम्ही पुण्यातले हा, प्रॉपरचे हा, तुम्ही पैलवानच व्हायचं तिथं.
मी शिंगवाला ना.
पप्पा मी काय म्हणतोय?
हा,
मी शिंगवाला.
हा
कोणता बाळ आहे?
इंजेक्शन वालं.
इंजेक्शन वाला आहे तुम्ही.
हं.
अरे मग पैलवान कोण होणार आहे मग?
पप्पा
तुम्ही तिथं पैलवान व्हायचं एक जण.
पहिल पहिलं ते थोरत आहे ना पहिलं तो बनणार पहिलं मा- भाऊ
हा, कोण बनणार आहे? दोस्त. तुमचा भाऊ आहे?
आमची
शेष.
एवढं तो त्याला बोल बोलता नाही तर बोबडा बोलतो.
बाई बनणे डोकं.
बोबडं बोलतोय.
हम्म.
केवढा आहे तो?
हम्म.
बाबा.
चार वर्षाचा.
फुगा फुटा.
ए एका दोन म्हणून दाखव, वन टू म्हण.
बर, पण तू येते का?
हे म्हणतोय
नाही.
येत नाही.
X X Y Z W W म्हण ना.
हा,
काय म्हणलं होतं सांगू?
ठीक आहे नाही तुम्ही इथे ठेव.
मम्मी इष्टीत काय म्हणलं होतं?
बर,
मगा मगा झोक्यावर पडलंय.
पप्पा, इष्टीत काय म्हणलं होतं? एक दोन एक दोन एक दोन म्हणलं होतं
तुझं नाव काय आहे?
नाव सांगा बर.
ना?
नाव तुमचं नाव, पप्पाचं
हा,
बाबूराव गणपतराव
नाव, आडनाव, तुमच्या गावाचं नाव, तुमचा जिल्हा.
आमच्या गावाचं नाव
गोपाळ
इकडे या.
मिंगडेवाडी,
गोपाळ
ट्यूबी
मिंगडेवाडी, मिंगडेवाडी,
हा हा
ट्यूबी
मिंगडेवाडी.
बाबूराव
काय?
ट्यूबी
गणपतराव
चू टोपी.
टुपी
टोपी काय?
टुपी म्हणजे त्याच्या घाती आमच्या घर लातूर ताडे आम्ही लातूरला.
कुठल्या? लातूरला.
हा
चालू आहे.
लातूरला चालाव.
हा.
लातूरला का बरं आता? आता इथंच राहायचं.
आता आम्ही जो मिंगडेवाडीला जाणार.
मम्मी, पप्पा आणि दादा तुमच्या ह्याला जातील, पुण्याला जातील. तुम्ही इथंच राहायचं.
मग मी तर राहून काय करू?
जमते का?
आणि आणि आम्ही इथे जाणार इथे.
इथंच राहणार ना? असं झोका खेळत राहायचं इथं.
ए गप्पे, पहिलं वंदने.
आपल्या घरी झोका आहे का नाही सांग त्यांना.
आम्ही बोलतो.
बर.
आमच्या ना, आमच्या सायकल दोन आहे.
हां, सायकल येतात.
झोका
हा, दोन.
ठीक आहे.
आमच्या सायकल तर पत्रावर आहेत.
झोका किती आहेत?
आमच्याकडे दोन सायकल आहेत आमच्या इथं.
आमच्याकडे पण दोन रे.
आमच्या पप्पाचं सायकल.
दोनच आहेत.
आमच्याकडे पण दोन झोके.
माझी कुठं
ए, पप्पाचं सायकलचं दुकान आहे आपल्या.
बर.
लय सायकल आहेत.
अरे बापरे, तुमच्या सायकलीचं दुकान आहे का?
हा.
मग एक आणा का नाही इकडं? एक आणा.
सायकल त्या लोकांची.
साखर
लोकांची आहे, आणायचं
हा,
सायकल साखर.
एक दोन पिशवीत घालून. हा, आणावं का नाही? आपापल्या सायकल झाली असती इथं.
लोक मारतील ना आम्हाला.
ठीक आहे.
हा, काय आहे?
ठीक आहे. ठीक आहे.
खिडकी कशाची? दोन सायकल आणावं का नाही आपल्याला इथे खेळायला?
ए, तुझे पप्पा काय काम करतात रे?
काय काम करतात पप्पा मग? हम्म?
ठीक आहे.
बर,
काय करतात?
गाडी नीट
तुमच्या सायकलीचे दुकान आहेत म्हणल्यावर तुम्ही सायकल आणायचं काम
हं, धुत्यात.
ठीक आहे.
होतं.
दुकान काय
हा,
गाडी नीट पण करतात.
दुकान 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 आहे.
दुकान आहे होय. बर, तुमचे फणसाचे झाड किती आहेत?
एक
एकच आहे फक्त.
ते इथं भाडे येतं तुझं वर
आंब्याची झाड लई आहे.
आंब्या झाड लय आहे तो. ओ my God, आंब्या खायला येऊ का आम्ही तिकडं?
हा,
कधी येऊ?
ते काय बॅड गाड आहे.
मे महिन्यात. तुम्ही आंबे आले की आम्हाला फोन करा. आम्ही आंबे आले का आम्हाला फोन करा, आम्ही येतो.
कवा?
हं? आणि आम्हाला मग येताना पोते भरून देताव का?
हा, एवढा
देतो. बर, मग फणस
त्याच्या गाडीचं काच मी वर जातो.
आम्ही पोत भरून आणतो तिकडून वावरातून.
ए, त्यांना आंबे दिल्यास आपण काय खायचं?
हा
आपण आपण थोड्या थोडे घ्यायची, त्यांना सगळे द्यायचे.
आप आम्ही वर जातो. आम्ही झाड जातो वर.
त्यांना थोडे द्यायचे, आपण जास्त ठेवायचे.
उभं जातो.
हा,
त्यांना थोडे द्यायचे, थोडेच द्यायचं.
तसं क- म्हणजे आम्हाला कमी द्यायचं नाही ना? हा, आम्हाला तुम्ही कमी ठेवून घ्यायचं आणि आम्हाला जास्त द्यायचं.
आणि झाड पा पा झाड काढतो मी.
आपण काय खायचं मग?
झा काय काढता?
मग आम्हाला ते थोडे देणार आहे.
झाड.
झाड काय करायचं?
हा, झाड टाकते त्याचे.
क- काय टाकायचं त्याच्यावर?
ते झाड टाकायचे ना.
बर,
झाड कापून टाकायचे का?
हा,
नाही रे बाबा, कापायची नाही सावली. मग तुम्हाला झोका खेळायला इथं आल्यावर.
चावलीने गाडी त्याच्याकडे
बर
इथे आला आला इथे.
बर, बंद करा. किती मिनिटं?
आमच्या.